गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाचं आगमन होणार आहे लवकरच, तर त्यासाठी काही लोक तर तयारीला लागले सुद्धा आहे आणि त्यासाठीच तुमच्यासाठी मी ही एक खास रेसिपी घेऊन आली आहे, जी आहे पारंपरिक उकडीचे मोदक. नमस्कार, Me Aani Maze Kitchen ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उकडीचे परफेक्ट मोदक कसे करायचे आहे, तांदूळ कुठला वापरायचा, पिठी कशी करायची, ह्या सगळ्या टिप्स ट्रिक्स मी इथे तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता मोदक अगदी लुसलुशीत मऊसूत झाले आहे. छान तुपाची धार सोडलेले मोदक बाप्पाला तर आवडतातच, पण आपल्यालाही तितकेच आवडतात. तर चला आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला मी इथे एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 1 किलोच्या प्रमाणात रेशनचा तांदूळ घेतला आहे. वाटीचं प्रमाण बघितलं तर 4 वाटी रेशनचा तांदूळ आहे. तर आता सगळ्याच गृहिणींना पडणारा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे मोदक हे कुठला तांदूळ वापरून करायचे असतात. तर पारंपरिक उकडीचे मोदक आपण नेहमी आंबेमोहर तांदूळ वापरून करत असतो आणि त्यामध्ये काही प्रमाणात इंद्रायणी तांदूळ मिक्स करत असतो. पण आज इथे आपण रेशनचा तांदूळ वापरून मोदक तयार करणार आहोत. तर आता हे तांदूळ आपण 4 ते 5 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे मी 4 पाण्याने तांदूळ धुवून घेतले आहेत. आता हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे तांदूळ 10 मिनिटं एक चाळणीमध्ये निथळून घ्यायचे आहेत, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी जे आहे ते चाळणीच्या मदतीने खाली निघून जाईल. मग मी एक सुती कपडा घेतला आहे आणि ह्या पद्धतीने बारीक थर पसरवून घेतला आहे तांदूळाच्या आणि पंख्याच्या हवेखाली 4 ते 5 तास हे तांदूळ छान कोरडे सुकवून घेतलेले आहेत. इथे आपले तांदूळ छान सुकलेले आहेत. आता त्यामध्ये अजून आपण 2 साहित्य मिक्स करणार आहोत आणि ते खूप महत्त्वाचे साहित्य आहेत. त्यात पहिलं साहित्य आहे इंद्रायणी तांदूळ. तुम्ही कुठलाही तांदूळ जरी वापरत असाल मोदक बनवायला तेव्हा तुम्हाला इंद्रायणी तांदूळ वापरायचाच आहे, कारण ह्या तांदूळशिवाय तुमचा मोदक छान होणारच नाही. इंद्रायणी तांदूळाला मऊपणा आणि चिकटपणा असतो, त्यामुळे आपण जर हा तांदूळ थोड्या प्रमाणात मिक्स केला तर आपले मोदक कापसासारखे मऊसूत आणि लुसलुशीत होतात. 250 ग्राम सारखा इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. वाटीचं प्रमाण बघितलं तर 1 वाटी आहे. अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा ऑप्शनल आहे, पण जर खूप जुना तांदूळ असेल तर थोडासा साबुदाणा सुद्धा मिक्स करा. वाटीचं प्रमाण अर्धा वाटी आणि वजनी प्रमाण आहे 50 ग्राम. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे नीट आणि गिरणीमध्ये छान बारीक दळून आणायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की हे मोदकाचं पीठ आहे, त्यामुळे छान बारीक दळा.
पिठी इथे तयार झालेली आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक पॅन ठेवला आहे गॅसवर गरम करण्यासाठी. त्यामध्ये 1 वाटी पाणी आणि पाव वाटी दूध ॲड केलेलं आहे मी. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही गॅसची फ्लेम हाय केली तरी चालेल. यासोबतच मी 1 चमचा तूपसुद्धा ॲड केलेला आहे. पीठ आपलं तयार आहे. ज्या वाटीने पाणी ॲड केलं आहे त्याच वाटीच्या प्रमाणात मी पीठ घेतलेलं आहे आणि या पिठामध्ये चिमूटभर मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. पाणीला छान उकळी आली आहे. आता हे पीठ आपण यात ॲड करून घेऊया आणि पळीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि 2 मिनिटं हे व्यवस्थित पीठ मिक्स करून झालं की मग आपण याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते वाफेने थोडंसं शिजेल. आता हा पॅन आपण बाजूला काढूया. इथे मी अजून एक पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. पॅन गरम झाला आहे, त्यात 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेतला आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यात आपण पाव चमच्यासारखी खसखस टाकूया. 2 ते 3 सेकंद खसखस तुपामध्ये परतून घेऊयात आणि मग 1 वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हा गूळ तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे, विरघळून घ्यायचा आहे. ते गुळाचं प्रमाण कसं ठरवायचं ते तुम्हाला सांगते. तर इथे 2 वाटी मी खवलेलं खोबरं घेतलं आहे. 2 वाटीला 1 वाटी गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. मग तुम्ही किती वाटी खोबरं घेता आहे त्यावर तुमचं गुळाचं प्रमाण ठरतं, म्हणजे एकाला अर्ध असं प्रमाण इथे आपण गुळाचं घेऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता मंद आचेवर हा मी गूळ इथे विरघळून घेतला आहे. त्यात आपण 2 वाटी खोबरं टाकून घेणार आहे. मी ह्या एका मोठ्या वाटीमध्येच 2 वाटी खोबरं मोजून काढून घेतलं होतं. आता हे सगळं सारण आपण एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, नाहीतर आपलं मिश्रण जळू शकतं. तर याच पद्धतीने 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर आपण हे मिश्रण भाजून घेतलं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर गूळ नंतर टाकला तर गुळामध्ये गुठळ्या राहू शकतात, त्यामुळे आधी गूळ वितळून घेतला तर सारण बनायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपलं सारण बनून तयार होतं. इथे सारण रेडी झालेलं आहे. आता जे पीठ आपण झाकून ठेवलं आहे ते मळायला सुरुवात करूयात. आता इथे आपण जी उकड तयार केली होती ती सर्व उकड ह्या परातीत आपण काढून घ्यायची आहे. तर 5 ते 7 मिनिटं ही उकड आपण झाकून ठेवली होती म्हणून थोडीशी थंड झालेली आहे, हाताला चटके बसत नाहीये. आता थोडं थोडं पाणी ॲड करत आणि थोडं थोडं तूप ॲड करत आपल्याला ही उकड छान मळून घ्यायची आहे. उकडीचे मोदक बनवताना तुमची जी पीठ मळण्याची प्रोसेस आहे ती सर्वात महत्त्वाची आहे. तुमचं पीठ जितकं लवचिक आणि मऊ असेल तुमचे मोदकसुद्धा तितकेच मऊ आणि कापसासारखे होतील. तर इथे 10 ते 12 मिनिटं ह्याच पद्धतीने तूप आणि पाणी मिक्स करत आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे.
10 ते 12 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली परात एकदम क्लीन दिसते आहे आणि हाताला सुद्धा जराही पीठ चिटकलं नाहीये. याचाच अर्थ उकड ही खूप छान मळली गेली आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठाला छान लवचिकपणा सुद्धा आलेला आहे. आता इथे एक छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि मग त्याला गोल करून बघायचा आहे आणि या पद्धतीने त्याला दोन्ही बोटांनी हाताने दाबून बघायचा आहे. जर त्याच्यामध्ये क्रॅक दिसत आहे तर तुम्हाला अजून 2 ते 3 मिनिटंही उकड मळायची आहे. पण तुम्ही इथे बघू शकता गोळा अगदी छान तयार झालेला आहे, कुठेही क्रॅक नाही आहे आणि आता आपलं हे पीठ परफेक्ट मोदक बनवण्यासाठी तयार आहे. मोदक बनवण्याची पूर्वतयारी झालेली आहे. इथे एक चाळण घेतली आहे मी, त्यामध्ये केळीचे पानं कापून ठेवलेली आहेत. यावर आपण थोडंसं तूप लावून घेऊयात आणि पसरवून घेऊयात. जर तुमच्याकडे केळीची पानं नसतील तर तुम्ही डायरेक्ट चाळणीला सुद्धा ह्या पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मोदक जे आहे ते खाली चिटकणार नाही.
सारणमध्ये वेलची पूड मिक्स करायची राहिली होती, तर इथे मी पाव चमचा वेलची पूड मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात.
आता इथे एक छोट्या आकाराचा गोळा तोडून घेतला आहे. हाताने नीट चोळून गोल करून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ लावून आपण ही पारी लाटून घेणार आहोत. पारंपरिक मोदक करताना आपण नेहमी हाताने पारी तयार करत असतो, पण आज मी तुम्हाला इथे लाटून दाखवते आहे. कधी कधी वेळ कमी असतो आणि मोदक जास्त बनवायचे असतात, तेव्हा ही पद्धत आपल्याला खरंच खूप उपयोगी होते. तर इथे आपण लाटून पारी तयार करून घेतलेली आहे. मध्ये थोडं जाड ठेवायची आहे, आजूबाजूला थोडी बारीक करायची आहे. आता कळ्या कशा काढायच्या,
तर इथे सर्वात आधी पहिला जो बोट आहे त्याला थोडंसं पीठ लावून घेऊया. आतल्या बाजूने तो बोट ठेवूया आणि तर्जनी अंगठा बाहेरच्या बाजूने घ्यायचा आहे. आतल्या बाजूने थोडंसं पीठ बाहेरच्या बाजूने दाबायचं आहे आणि ह्या पद्धतीने चिमट्या काढत जवळजवळ कळ्या काढायच्या आहे. कळ्या खूप जवळ किंवा खूप लांब अशा काढायच्या नाहीये, व्यवस्थित एकसारखं गॅपिंग ठेवायचं आहे आणि मग कळ्या काढायच्या आहे, जेणेकरून मोदक वळला की तो एकदम सुंदर दिसतो. तर तुम्ही बघू शकता एकाच मापावर मी इथे आता आपण यामध्ये सारण भरूया. सारण भरताना लक्षात ठेवा, खूप कमी किंवा खूप जास्त सारण भरायचं नाहीये. मोदक नीट बंद झाला पाहिजे इतकं सारण आपण भरायचं आहे. तर इथे मी 1 चमचा सारण भरलेलं आहे, थोडंसं सारण एक्स्ट्रा वाटलं म्हणून काढून घेतलं आहे. सगळ्या कळ्या एका दिशेने वळवून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता मी ज्या पद्धतीने वरचा भाग म्हणजे जो टोक आहे तो ज्या पद्धतीने बंद करते आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा नीट टोक बंद करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते सगळं पीठ काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक खाताना पिठाळ लागणार नाही. तुम्ही इथे बघू शकता मस्त मोदक इथे आपलं तयार झालेला आहे, दिसतो सुद्धा सुंदर आहे. आता आपण हाताने पारी तयार करून दुसरा एक मोदक तयार करूया. त्यासाठी परत थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे, हाताने चोळून गोल करून घ्यायचा.
आता थोडंसं तूप किंवा थोडंसं पीठ बोटांना लावून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने अंगठा आतल्या बाजूने ठेवायचा आहे आणि बाकीचे सर्व बोटं बाहेरच्या बाजूने ठेवून अंगठ्यानी आणि बोटांनी ही पारी व्यवस्थित दाबत गोल करायची आहे, पातळ करून घ्यायची आहे. मधला भाग जो आहे तो थोडा जाडसर ठेवायचा आहे, जेणेकरून खालून आपला मोदक फुटणार नाही. आजूबाजूचा जो भाग आहे तो थोडा पातळ करायचा आहे, कारण कळा घेऊ तेव्हा तो खूप जाड होणार नाही, हे लक्षात घ्या. या बारीक सारीक गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर नक्कीच मोदक खूप सुंदर होतो. पारंपरिक पद्धतीने मोदक तयार करणे ही खरंच खूप एक मस्त पद्धत आहे. मला पारंपरिक पद्धतच आवडते. लाटून जरी तुम्ही पारी तयार केली वेळ वाचतो, परंतु मोदकचा शेप थोडा इकडे तिकडे होतो, पण हाताने जेव्हा तुम्ही पारी तयार करता त्यावेळी असं काही होत नाही. तर आता कळ्या कशा काढायच्या ते इथे बघूया. कळ्या काढताना थोडंसं पिठाचा बोट घ्यायचा आहे आणि ह्या पद्धतीने पहिला बोट आतल्या बाजूनी, बाकीचे दोन बोटं बाहेरच्या बाजूनी करून चिमट्या काढत कळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व कळ्या सुंदर एकसारख्या दिसत आहेत. ह्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करून घ्यायचं आहे. सुरुवातीला कमी कळ्या काढा, परंतु मोदकचा आकार हा छान दिसला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता एक चमचा सारण भरून घेते आहे. तुम्ही बघू शकता सारण भरून झालेलं आहे. एका दिशेने सगळ्या कळ्या वळवून घ्यायच्या आहे. ह्या पद्धतीने हातानेच वळवून घ्यायचे आहे. तुम्ही व्यवस्थित आरामात ही प्रोसेस करायची आहे, खूप घाई करायची नाहीये. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा, जेणेकरून तुमचा मोदकसुद्धा सुंदर बनेल. एक्स्ट्रा पीठ जे आहे ते काढून घेऊया आणि वरचं जे थोडंसं पीठ आहे त्याला मोदकचा आकार देऊन टोक बंद करून घेऊया. बघू शकता मस्त सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. बस ह्याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व मोदक करून घेणार आहोत. इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहे. मोदक चाळणीमध्ये खूप जवळजवळ ठेवायचे नाहीये, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे आहे. आता एका टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं. आता हे सगळे मोदक आपण 10 मिनिटं वाफवून घेऊयात. 10 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून बघूयात. मोदक छान वाफडले आहेत. आता एका ताटामध्ये मी केळीचं पान घेतलं आहे, नैवेद्यासाठी मोदक काढून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता आपला एकही मोदक चिटकला नाहीये, फुटला नाहीये. सगळे मोदक अगदी सरळतेने आणि पटकन निघत आहेत.
तर इथे आपले गरमागरम उकडीचे मोदक तयार झालेले आहे. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु इथे मी सगळ्या बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुमचे मोदकसुद्धा असेच मऊसूत आणि सुबक होतील. तुम्ही ते बघू शकता, मोदक एक मी तुम्हाला तोडून दाखवला आहे. अगदी मऊसूत मोदक झालेला आहे. सारणसुद्धा छान पसरला आहे सर्वीकडे. आता ह्या गरम गरम मोदकांवर तुपाची धार सोडून बाप्पाला नैवेद्यासाठी अर्पण करूया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारा सांगायला विसरू नका.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मजेत राहा आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Bye bye.